सध्या राज्यभर कडाक्याचं ऊन पाहायला मिळत आहे. या उन्हापासून वाचण्यासाठी हजारो पर्यटक महाबळेश्वरला येत असून सध्या सलग सुट्ट्यांमुळे महाराष्ट्राचं मिनी काश्मीर म्हणून ओळख असलेलं महाबळेश्वर हे आता हाऊसफुल झालेलं आहे. तर याच काळामध्ये महाबळेश्वरमध्ये अचानक वातावरणात बदल झाल्यानं महाबळेश्वरच्या दरी कपारीमधून दाट धुकं वाहत असल्यानं पर्यटकांना ऐन उन्हाळ्याच्या दिवसात महाबळेश्वरला गुलाबी थंडीचा फील घेता येतोय. महाबळेश्वरचे सर्वच पॉइंट पर्यटकांनी बहरलेले असून घोडेस्वारी, बोटिंग, त्याचप्रमाणे विविध गेम्स खेळत पर्यटक महाबळेश्वरमध्ये आपल्या सुट्टीचा आनंद घेत आहेत.
खरं तर आता तीव्र कडक उन्हाळा असला तरी महाबळेश्वरमध्ये आल्यानंतर जे काश्मीरचं फील येतंय, काश्मीरमध्ये असल्यागत जो थंड हवेचा स्पर्श अंगाला जो येतोय, तर खरंच खूप छान असं वातावरण आहे. पर्यटकही पूर्ण महाराष्ट्रातून, गुजरातमधून, इतर राज्यातूनही पर्यटक येत आहेत आणि थंडीचा आनंद घेत आहेत. आज या ठिकाणी पर्यटक आल्यामुळं टुरिस्ट टुरिझम खूप मोठ्या प्रमाणात झालेलं आहे आणि येथील दुकान, शॉप्स खूप मोठ्या प्रमाणात भरलेले आहेत. लोकांच्या या प्रचंड गर्दीत असं काश्मीरमध्ये फिरल्यागत वाटतंय. जो थंडीचा जो अनुभव आहे तो खूप आहे. तर जरी महाराष्ट्रातील इतर राज्यातील सर्व लोकांनी, सर्व पर्यटकांनी इथं यावं आणि महाबळेश्वरची शोभा वाढवावी.